जे तीस लाखाचं अपार्टमेंट पासष्ट लाखाला विकण्यासाठी त्यांनी चिंतामणी नगरपासून इकडे रोड केलं. हमारे धर्मगुरु वाजिद वाजिद मुफ्ती साहब, हमारे सल्लागार, हमारे मार्गदर्शक रामदास पाटील जी सोमठाणकर साहेब, हमारे चाचा खई मामू मांजरकर साहब, हमारे मामू अत्तर भाई, मौलाना इरफान इरफान सर, आमचे मामा धोंडीमामा कांबळे साहेब, पांडुरंग धडके साहेब, या ठिकाणी सर्वांचे गोरगरिबांचे कैवारी, सर्वांना गरिबांना धावून येणारे आमचे मार्गदर्शक आणि आमच्यावर हमेशा डोक्यावर हात ठेवणारे आमचे जलील सेठ, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व कुटुंब आणि कुटुंबाचे सदस्य आणि बालाजींना रोहिलार साहेब असतील, सर्वांचं नाव घेणं शक्य नाही. आमचे हाफिज साहेब आहेत या ठिकाणी, थडके आहेत, सर्वांना मी सर्वांची माफी मागतो. प्रभाग पहिल्यांदा मी सांगू इच्छितो सोमठाणकर साहेब, जेव्हा मागच्या वेळी दोन हजार सोळामध्ये पहिलं उद्घाटन आपण दोन हजार अकरापासूनच सुरुवात केलेली होती. आज पण या ठिकाणी आपली सुरुवात प्रभाग अकरामधून मधूनच चालू आहे आणि माझा विजय हा सर्वात जास्त मतानं या प्रभाग अकरामधूनच विजय झालेला होतं. आता सुद्धा या प्रभागामधूनच लोकनेते कैलासवासी मसलेजांना नीलमवार यांच्या धर्मपत्नी आमची मातोश्री मनोरमा नीलमवार ताई व तसेच या ठिकाणी congress पक्षाचे उमेदवार आमची माता फरजाना शेख अली, सौ स्वाती अविनाश नीलमवार यांनी यांना सर्वात जास्त मतानं या प्रभागानं निवडून देणार आहे. मागच्या या सावकारानं सांगितलं की बाबा आम्ही आलो तर विकास करू. या सावकाराचे विकास बघितलं तर आपण पाहिलो की या ठिकाणी ह्याच रस्त्यावर चिंतामणी नगर आहे, जे अपार्टमेंट झालेलं आहे, परवा त्या ठिकाणी रोड झालेला आपण पाहिला. खरं बघितलं तर विकास करायचा असेल तर नागसेन चौकापासून त्या चिंतामणी न चिंतामणी नगरला रोड झाला पाहिजे. पण त्यांच्या अपार्टमेंटला जे तीस लाखाचं अपार्टमेंट पासष्ट लाखाला विकण्यासाठी त्यांनी चिंतामणी नगरपासून इकडे रोड केलं. हा त्यांचा विकास आहे. तुम्ही परवा बघितलात की रामपूर रोडला ज्या ठिकाणी एकही घर नाही, त्या ठिकाणी त्यांनी प्लॉटिंग केलेलं आहे. आता हे परवा त्या ठिकाणी रस्ते नाल्याचं काम हा सरकारनं विकास करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. अरे खरे विकास कुठे करायचा आहे? ज्या लोकांना ज्या रस्त्यांना गरज आहे त्यांनी स्वतःचे वार्ड क्रमांक प्रभागामध्ये काय विकास केलं काय तुम्ही स्वतः डोळ्यांना पाहू शकता. ज्यांनी स्वतः नगराध्यक्ष होते त्या ठिकाणी काहीच विकास केला नाही, त्या प्रभाग नऊ मध्ये विकास करण्याचं काम आमच्या congress पक्षानं केलेलं आहे. त्या प्रभाग नऊ मध्ये पाण्याची व्यवस्था नव्हती, त्या प्रभाग नऊ मध्ये पाण्याची व्यवस्था या congress पक्षानं केलेलं आहे. सर्वांनी मला हात जोडून विनंती आहे, त्या सावकारच्या भूलतापाला मास्टर माइंड मी केलो ते सर्व विकास. अरे बाबा तू काय विकास केलास? शासनाकडून शंभर कोटी निधी आणण्याचं काम आमच्या congress पक्षानं आमच्या टीमनं केलेलं आहे. तुझं काम फक्त जाती जातीत भांडणं करण्याचं काम सावकाराचं आहे. अरे ज्या माणसाला तुला बोल ज्या तुला काही ओळख नव्हती त्या माणसाला आमच्या कैलासवासी लोकनेते मसनाजी निलमा साहेब एकोणीसशे सत्त्याण्णव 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 मध्ये या माणसाला या बल्ब लाईट बल्ब आहे ते ट्यूबलाईट होते अगोदर, त्या ट्यूबलाईटचं टेंडर आमच्या कैलासवासी मसनाजी निलमा साहेबांनी त्या दिलेलं होतं. अरे ज्याला शून्यातून हिरो केले, जेव्हा ओबीसी सुटलं महिला आमचे कैलासवासी मसनाजी निलमार यांच्या धर्मपत्नी मातोश्री मनोरमा निलमार यांचं जेव्हा नाव आलं, यांच्या पोटात पाय शिरलं की आपल्याला आणखी यांच्या सोबत आपल्याला हे करावं. अरे खरं उपकार फेडण्याचं काम आताच होतं, पण एका गरीब कुटुंबाच्या माणस पत्नीला तुम्ही सोडलात, आदरणीय सोडलात, हे पाप तुमच्या या सर्व देगलूर शहराच्या लोकांनी मताच्या रूपात दाखवणार आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे. आपण या ठिकाणी पाहिलात की या ठिकाणी मौला तकिया आहे आपलं. परवाच आपण तिथं अपार्टमेंट केलं, दुकानं उघडली. अरे ज्या ठिकाणी गोरगरिबांचं त्या ठिकाणी रस्ता आहे त्या रस्त्याला कॉम्प्लेक्स काढलं, पूर्ण गटारचं पाणी मौला तकिया सोडलेलं आहे. अरे मौला तकिया म्हणजे जे मौलाली आहे त्या मौलालीचं नाव हे मोगलाजी आहे.
आणि हा हा देव मौलाली तुला कधीच माफ करणार नाही. आणि जे मौला तकेचं पूर्ण कॉलनी आहे, तुम्हाला त्याला जागा दाखवण्याचं काम आहे. अरे ज्या देवाकडे तुम्ही गटारचे पाणी सोडलात, खबरदार एकही मत त्या घड्याला पडता कामा नये. हे आठवण ठेवायला पाहिजे आपण. त्यांनी पैशाचं आमिष दाखवणार आहेत. प्रत्येक कुटुंबाला दहा हजार दहा हजार मताला एक खरेदी करणार आहेत म्हणून. अरे पैसे आपलेच आहेत, आपल्याच गोरगरिबांच्या घामाचे पैसे आहेत, त्या पैसे आपण घ्यावं आणि congress पक्षाच्या चिन्हावर आपण सर्व मतदान करावं, असं सर्वांना मी हात जोडून विनंती करतो. ज्या मागच्या काळामध्ये आपण पाहिला, देगलूर बिलोलीमध्ये सी एम एम एक सी एम एम चालू होतं, त्या सी एम एम मध्ये हजारो लोक या सावकाराचे सी एम होतं साहेब, मी ते मिझोरम लाईट लॉटरी होतं, त्या लॉटरीमुळं अनेक लोक फाशी घेतले, अनेक लोक मंगळसूत्र विकले, काही लोक ऑटो विकले. अरे ज्या पापाच्या पैशावर तू मोठा झालास, हे देगलूर शहराची जनता तुला कधी माफ करणार नाही. ज्या चे नवरा मेला, जी बाई विधवा झाली, ती बाईने तुला कधी माफ करणार नाही बाबा. अरे जेव्हा दीडशे वर्षापूर्वी जे होतं ते नंतर परवा दोन हजार वीस ला की कोरोना काळ आला होता, आपण कोरोना काळामध्ये आपण डोळ्याला पाहिलो होतो. अरे हा गो कोरोना काळामध्ये हा सावकार होता कुठं? अरे तुझ्याकडे एवढे करोडो रुपये होते, कधी या आझाद कॉलनी असेल, मौला तकिया असेल, ज्या प्रभाग क्रमामध्ये नऊमध्ये तुझी तू स्वतः नगरसेवक असेल, नगराध्यक्ष होतास, अरे कधी कोणाचा एक किट वाटला का? या आझाद कॉलनीवर कधी किट वाटला का तो? मग या कोरोना काळामध्ये जे लोक संकटात होते त्या संकटाच्या काळात तो घरी बसला होता घरी. अरे या या रात्री बेरात्री रोडवर फिरणारा माणूस म्हणजे मोगलाई शिरशेटार होता, सर्वांच्या सुखदुःखात जाणारा मोगलाई शिरशेटार होता. कोरोना काळामध्ये प्रत्येक लोकांच्या सुख दुःख विचारण्याचं काम या मोगलाई शिरशेटारने केलेलं आहे. रात्री दोन वाजता कोणी वारले, कोणी फोन लावले तर पहिले हजार आम्ही हजार मोगलाई शिरशेटार होतो. आमचे मित्र रसूलभाई माजी नगरसेवक आहेत, विचारा, ज्यांनी तेव्हा हॉस्पिटलमध्ये होते त्यांना रात्री अकरा वाजता ऑक्सिजन संपलं होतं. रसूलभाईने मला अकरा वाजता फोन केलं, भैया मैं बच नहीं सकता, मेरा बहुत हाल खराब है, ऑक्सिजन खत्म होगा. माझ्या रसूलभाईचा आवाज ऐकून माझ्या डोळ्यात पाणी येत होतं साहेब, त्यांचा आवाज निघत नव्हता. अरे ज्या राष्ट्रवादीचा ते नगरसेवक होता त्या काळात हा सावकार कुठं होता साहेब? त्या आणि त्या काळामध्ये रसूलभाईला विचारा, मी जिवंत उदाहरण सांगायलो मी आहे, काय भूल थापा नाही, सत्य परिस्थिती सांगायलो मी आहे. तर मी तेव्हा डॉक्टरला फोन लावलो की आमच्या रसूलभाईला काय झालं तर साहेब मी दवाखाना फोडून टाकीन या ठिकाणी, माझ्या दहा ते पंधरा मिनिटात त्या ठिकाणी ऑक्सिजनची व्यवस्था करा. तेव्हा त्या ठिकाणी ऑक्सिजनची व्यवस्था करून कमीत कमी पंधरा लोकांचे वाचवण्याचं काम हे आम्ही केलेलं आहे. हे उदाहरण आहे साहेब, असं अनेक उदाहरण आहेत. ज्या लोकाला कोरोना झाला होता त्यांनी धैर्य रडत होते, त्यांना गळ्या गळ्याला पडून मी स्वतः गळ्याला पडलेलो आहे साहेब. हे कोरोना काळामध्ये त्यांना कोणाच्या मौताला आलं नाही, कोणाच्या त्याच्या स्वतःच्या साडूच्या मौताला गेलं नाही. अरे आपलं काय करणार त्यांना, हे आपण सर्वजण लक्षात ठेवायला पाहिजे. आणि आता या ठिकाणी आपण या ठिकाणी टीन आता पांडुरंग थडके म्हणले की बाबा एक एकर मध्ये टीन शेड केलेला आहे, त्यांना पूर्ण प्लॅनिंग कोण कधी साहेब तुम्ही कधी बघितलं हो कोणाला नमस्कार करताना कभी आदाब करा क्या साहब आपको करा कभी आदाब? कुछ नहीं, सीधा जाता सीधा बैठता, खाली पैसा के जोरों के ऊपर ही रहता, खाली पैसा लो वोट congress डालो. हाँ, अभी उन्हें अपने खामोखाम अपना देगलूर शहर का बंद बदनाम करना चाहता है, उसके बारे में मैं बोलता हूँ. ये उन्होंने जो बोले कि यहाँ अतिक्रमण जो निकाले, यहाँ रामदास पाटिल सोमटारकर ने अतिक्रमण निकाला, गोरगरीबों को नुकसान करा. अरे बाबा, कुर्सी में बैठा था कौन? तू खुद नगराध्यक्ष था ना. अरे उन्हें ठराव क्रमांक सत्तावीस, कभी भी नगर पालिका में मैं पूरा चैनल के सामने बोल रहा हूँ कि ठराव क्रमांक सत्तावीस और तारीख के साथ बोलता हूँ, पंद्रह दस दो हजार पंद्रह को, पंद्रह दस दो हजार पंद्रह को उन्हें ठराव लिया से की देगलूर शहरातील अनधिकृत व अतिक्रमित क्रमित ठेले काढण्याबाबत या ठिकाणी पानटपऱ्या असतील, टीशर्ट असतील, अनेक दुकानं असतील, एक काढण्याचं पाप या सावकारानं केलेलं आहे. एक ठराव कापी सांगतो.
अरे रामदास पाटला काय देणं घेणं, त्यांनी नोकर माणूस, तीन तीन वर्ष इथं राहणार आहे, तीन वर्ष गाव सोडून जाणार आहे, त्यांना या पा या पापाचे धनी का होऊ शकते तो? अरे बाबा, खरे पाप तू केलास, याचं भोग तुला भोगावं लागेल. आणि या ठरावाचं कॉपी तुम्ही कोणी उद्या माहिती अधिकाराखाली आपण मागू शकता. हे चूक बोलत नाही. अनेकांचा संसार उद्ध्वस्त करण्याचा पाप या सावकारानं केलेला आहे. अरे त्यांना फक्त गरिबी कधी माहीतच नाही. माझ्यासारख्या गरीब कुटुंबाला मागच्या दोन हजार सोळामध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं, आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळं मला खुर्चीवर बसवलं आणि देगलूर शहराचं कायापलट करण्याचं काम या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. साहब जी, मैं देगलूर शहर में आदमियां बिगड़ने का काम मैं नहीं करता साहब. मैं आदमिया को घड़ाने का, जो छोटे बच्चे बच्चे जो पढ़ने का काम है, डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर डिजिटल अभ्यासिका यहाँ पे चालू कर रहा हूँ. वहाँ बच्चे कम से कम अभी तक पचास बच्चे no class two class one पे गए सब. ये काम हमारे congress पक्ष ने किया. हमारे काम मटका, हमारा जुआ, ये congress पक्ष का काम नहीं है. हमारा काम लोगों को घड़ाने का काम हमारा है. हमारे बच्चे गोर गरीब गोर गरीब बच्चे पढ़ना बोल के अभ्यास के खोले हम. इसके वास्ते जगह बताने का काम अपने हाथ में है. आने वाले दो तारीख को अपने को तीन मतदान करना है. पहला मशीन आएगा congress का पंजा देखने का, उसके सामने बटन दबाने का. ये तीन ही पंजा गरीब के, अपने अमीर के नहीं है. देखो मामू, ये तीन पंजे हमारे गरीब के. पहले बटन हमारे लोक नेते कैलासवासी मटना नीलमवार, इनके अधिक इनके पत्नी हमारी मातोश्री मनोरमा नीलमवार, तो इन इन्होंने एक गरीब कुटुंब के गए, उसको अपने को गरीब को बटन दबाना है पंजा के सामने. दूसरा बटन पंजा है हमारे मातोश्री फरजाना शेख अली साहब, इनके सामने बटन दबाना है आपको. और तीसरा पंजा है जो उम्मीदवारी यहाँ के हमारे नगराध्यक्ष के बहू है और हमारे यहाँ अध्यक्ष तो हंड्रेड परसेंट होने वाला है और इसका दत्तक लेने का काम हमारे छोटे भाई अविनाश नीलमवार ने यहाँ लेने वाला है. और यहाँ का जगरूक, यहाँ का कायापलट करने का काम हम हंड्रेड परसेंट यहाँ करेंगे और दो तीन तारीख को ताकत बताएंगे कि प्रभाग क्रमांक दो ही सीट और ऊपर का सीट पंजा ही आएगा, पंजा ही आएगा. आपके यहाँ पे हमारे सबको बुला के हमारा सबका स्वागत करें. आप सबका गली वालों का सबका मैं शुक्रिया अदा करता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.